कलेच्या विविध घटकातील कलावंतांसाठी सदैव कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेतर्फे बालगंधर्व रंगमंदिर येथे ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर यांना पद्मश्री गिरीश प्रभुणे व अभिनेत्री व निर्माती अर्चना नेवरेकर यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संगीत क्षेत्रात वाद्यवृंद विभागात श्याम एडवणकर, नाट्य व चित्रपट विभागात दिग्दर्शनासाठी गजेंद्र अहिरे, मालिका विभागात अभिनयासाठी मेघा धाडे, लोकधारा विभागात गायनासाठी नंदेश उमप यांना कलाभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कला व मनोरंजन क्षेत्रातील तांत्रिक विभागात तसेच वृत्तनिवेदन व माध्यम क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठीचे पुरस्कारही यावेळी देण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष योगेश सुपेकर, कार्याध्यक्ष बबलू खेडकर, उपाध्यक्ष गणेश गायकवाड, सचिव गणेश मोरे, उपसचिव अश्विनी कुरपे, खजिनदार रशीद शेख, उपखजिनदार मनोज माझिरे, अमीर शेख, सोमनाथ फाटके, राजरत्न पवार, अभय गोखले व कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर संजय भाडळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते रंगमंच पूजन व नटश्रेष्ठांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आले. यावेळी पाटील यांनी फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात सचिन गोविंद काटे प्रस्तुत आम्ही गोंधळी परिवार या कार्यक्रमाने करण्यात आली. त्यानंतर पृथ्वीराज नागवडे व सहकलाकारांनी अस्मिता महाराष्ट्राची हा कार्यक्रम सादर केला. पुरस्कार सोहळ्यापूर्वी ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर यांची भव्य मिरवणूक ओंकारेश्वर मंदिर शनिवार पेठ ते बालगंधर्व रंगमंदिर या मार्गाने काढण्यात आली. यामध्ये संस्थेचे सर्व सभासद, कलाकार तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप संस्थेच्या कलाकारांची प्रस्तुती असलेल्या नव्वदच्या दशकातील अजरामर हिंदी गीतांच्या कार्यक्रमाने करण्यात आला.
आज ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचं मला जीवन गौरव पुरस्कार मिळाला. त्याचे अध्यक्ष माझे मित्र आणि चांगले कलाकार योगेश सुपेकर यांच्या फाउंडेशनने दिला. त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी खूप खूप आभारी आहे. सगळ्या पुण्यातल्या कलाकारांचा मी खूप खूप आभारी आहे. जीवन गौरव पुरस्कार पहिल्यांदा मला मिळाला, पण जीवन गौरवाची व्याख्या त्याने सांगितल्यामुळे मी धास्तावलो होतो खरा. जीवन गौरव म्हणजे संपल्यावर असं देतात. त्याने सांगितलं आजपर्यंत जीवनातलं जे कार्यक्रम तू कार्य केलेलं आहेस, ते सिनेमे, नाटक, त्या कार्यासाठी हा पुरस्कार दिलेला आहे. त्यामुळे मला हायस वाटलं, बरं वाटलं, म्हणजे अजूनही काम मी करू शकतो.
खूप बरं वाटलं. पण त्याच्यामागे फाउंडेशन मला हे पारितोषिक किंवा पुरस्कार मिळण्यापेक्षा आज योगेशचं फाउंडेशन जे काम करतंय ते वाखाणण्याजोगे. आज कलाकारांसाठी, खास करून कलाकारांसाठी, कारण कलाकारांसाठी एवढं काम करणारं कुठलंही संस्था नाही आहे. एवढं जाऊन काम करते, आउट ऑफ the way जाऊन काम करते. त्यामुळे ह्या फाउंडेशनला आणि योगेश सुपेकरला खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन. असंच का कार्य करत राहा. मी म्हटलं योगेशला स्टेजवर सुद्धा, काही माझ्याकडून खारीची मदत हवी असेल, मी सुद्धा या फाउंडेशनमध्ये जुडायला तयार आहे. तर खूप काम चांगलं काम करते आणि मी कलाकार आहे, कलाकारांसाठीच काम करणारा माणूस आहे. तर खूप बरं वाटलं. अशी हा करावंच लागतं.
महामंडळात असताना तुम्ही काम केलेलं आहे, बरं काय वाटतं सुधारणा अजून अजून काय आपल्याला कलाकारांचे काय काय तुम्हाला वाटतं तिथं?
खूप राहिलेत, खूप राहिलेत. काय काय केलं आपण, म्हणजे आम्ही काय केलंय कलाकारांसाठी? काहीच नाही केलं अजून. एक थोडीशी मदत देणे वगैरे म्हणजे भलं करणं असं नाही आहे. भलं करतोय तर योगेश सुपेकरची फाउंडेशन करते, भलं करते. म्हणजे प्रत्येक बाबतीत सामाजिक जी चळवळ आहे ती हे फाउंडेशन करते. आम्ही अजून काही नाही करत आहे. खूप करायचे, खूप करायचे. पण जर योगेश सुपेकर चांगलं करत असेल तर त्याला सहकार्य करणं, त्याला हात देणं हे आमचे कर्तव्य आहे, कलाकारांचं कर्तव्य आहे. तर सगळ्या पुण्यातल्या कलाकारांनी एकत्र येऊन या गोष्टी करायला हव्यात, तरच कलाकारांचं भलं होऊ शकते. अथवा नाही होणार, नाही होणार. एकामेकाला सहाय्य करायलाच हवं.
आपण पाहत आहोत की कलेच्या विविध घटकातील प्रत्येक कलाकारासाठी काम करणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचा एक अध्यक्ष म्हणून तुम्ही सर्वजण मला ओळखता. माझे सर्व आदरणीय संचालक आणि सर्व सभासद आज पाच वर्ष या एका संघटनेचे पूर्ण होत आहेत. पाच वर्ष अविरतपणे सातत्यानं कलाकारांसाठी काम करत राहून राहणं, त्या कलाकारांना एकत्र आणणं, त्यांना एकत्रित बांधणं, त्यांच्याकरता एकत्रित काम करणं हे फार मोठं आव्हान होतं आमच्यासमोर पाच वर्षातलं. पण हे आव्हान विजय पाटकर सरांसारख्या अशा दिग्गज कलाकारांनी आम्हाला प्रोत्साहन जे दिलं, वेळोवेळी मदतीचा हात दिला, आशीर्वाद दिला, बहुमूल्य मार्गदर्शन केलं, या मार्गदर्शनामुळेच पाच वर्ष ही संघटना कार्य पूर्ण करू शकली. आमचा अर्चना नेवरेकर फाउंडेशनच्या मोठ्या भगिनी अर्चनाताई नेवरेकर आहेत, असे चंद्रकांतदादा पाटील असे दिग्गज लोक आहेत की ज्यांनी या फाउंडेशनला ज्या पद्धतीतून निस्वार्थीपणे मदत नव्हे तर कर्तव्याच्या भावनेतून हात दिलेला आहे, साथ दिलेला आहे. आणि त्या निमित्तानं पाच वर्षास पूर्ण होताना आदरणीय ज्येष्ठ अभिनेते आमचे थोरले बंधू विजय पाटकर साहेबांना आम्ही हा जीवनगौरव दिलेला आहे. जसं त्यांनी सांगितलं जीवनाच्या व्याख्या काय काय होतं, इतर वेळेला आपण पाहतो की जीवनगौरव ज्यांना आहे त्यांचा नेमका पुरस्कार शेवट ठेवला जातो आणि आधी सगळे बाकीचे पुरस्कार उरकले जातात. मग ज्यानेच अख्खं जीवन या कलेकरता वाहिले, व्यतीत केलं आहे, ते एवढ्या वर्ष पन्नास वर्ष एका क्षेत्रात सातत्याने योगदान दिलेलं आहे, मग त्यांना त्या जीवनगौरव त्या क्षणासाठी तिष्ठत ठेवणं, वेटिंगला ठेवणं हे आमच्या संचालकांना काहींना पटलं नाही. म्हणून आम्ही काय सांगितलं की त्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या आयुष्याचं, जीवनाचं जे योगदान या कलाक्षेत्रात दिलेलं आहे त्या योगदानाची कृतज्ञता म्हणून हा जीवनगौरव आहे.
आणि त्यांच्याही जीवनगौरव प्रदान करताना एक नवा पायंडा नेहमी फाउंडेशन पाडत असतं, तो आम्ही पाडण्याचा प्रयत्न केला. पाटकर साहेबांसोबत अनेक श्याम येडवणकर वाद्यवृंदांमध्ये आहेत, त्यानंतर आमच्या मेघा धाडे आहेत, दीप्ती धोत्रे सिनेमातून आहेत, गजेंद्र अहिरे आहेत, लोककलेतून नंदेजी उमप आहेत, तमाशामधून काळूरामजी कांबळे आहेत. अशा अनेक दिग्गज कलाकारांना आपण वेगवेगळ्या घटकातील कलावंतांना, एक ज्येष्ठ आणि एक सिनियर अशा विभागातून आपण पुरस्कार दिलेले आहेत. आज सकाळपासून भव्य दिव्य कार्यक्रम होते, सांस्कृतिक कार्यक्रम होते आणि भारतामध्ये जीवनगौरव पुरस्कार्थीची मिरवणूक काढणारं हे पहिलं फाउंडेशन असावं असा माझा या ठिकाणी ठाम विश्वास आहे की जीवनगौरव कलाकाराची मिरवणूक निघणार. अनेकांच्या मिरवणुकांमध्ये आम्ही नाचलेलो आहे, गणपतीच्या वरातीच्या कार्यक्रम केलेले आहेत, बारातीचे कार्यक्रम केलेले आहेत, पण खऱ्या अर्थानं माझी कधीतरी मिरवणूक निघेल. बरं, मिरवणूक निघणे याच्यावरती अनेक अर्थ असतात, पण कलात्मक दृष्टिकोनातून ही मिरवणूक आहे कृतज्ञतेची, सन्मानतेची आणि त्यांच्या मनाला धन्य करणारी आणि कलाकारांना खऱ्या अर्थानं आत्मिक समाधान देणारी योग्य व्यक्तीची योग्य मिरवणूक या ठिकाणी काढली आणि त्याचा अपरिमित आनंद त्यांच्या पाणाच्या डोळ्यातून आपल्याला दिसला, सर्व कलाकारांनी दिसलेला आहे. हे सहानुभूतीनं एकमेकांना सांभाळून घेऊन पुढे जाणारं फाउंडेशन आहे. यामध्ये आपण आदरणीय सर्व पत्रकार आपल्या वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून या फाउंडेशनची भूमिका तळागाळापर्यंत कलाकारांना पोहोचवता, त्याबद्दल मी फाउंडेशनच्या वतीने आभारी आहे.
आज आज उद्घाटन.
नमस्कार, मी Rashid Shaikh, all artist foundation महाराष्ट्राचा खजिनदार. हा कोरोनाच्या का कोरोनाच्या काळात सुरू झालेली एक संस्था आणि तिने आज पाच वर्षानंतर एक भव्य दिव्य स्वरूप घेतलेलं आहे. आता आनंद याचा आहे की या संस्थेच्या माध्यमातून आम्ही तळागाळातील कलाकारांना पोहोचू शकलो. त्यांच्या सुखात तर ठीक आहे, पण दुःखात आम्ही कामी आलो ही महत्त्वाची गोष्ट, त्याचा आम्हाला जास्त आनंद आहे. आणि संस्थेचा खजिनदार असताना की संस्थेत जे काही पैसे आले ते कलाकारांना कसे कामी येतील, त्यांच्या सुखात दुःखात कोणाचं घर जळालं, कोणाला वैद्यकीय मदत लागली तर आम्ही रात्र पाहिला नाही, दिवस पाहिला नाही, जेवढी शक्य असेल ते आम्ही त्यांना मदत केली. आणि त्याचाच सर्व कलाकार इथे येऊन आम्ही कमी एक दिवसीय सोहळा साजरा केला. अं, त्याचा खरंच खूप आनंद होतोय. आणि ही तर सुरुवात आहे, पंचवार्षिक योजना एक झाली, अशा अनेक योजना येणार आहेत आता, आणि त्याच्यात आम्ही अजून अं, हि- हिरिरीने काम करू. आमचा उत्साह अजून दुपटीने वाढलेला आहे. सर्वांचे आभार, सर्व पुणेकरांचे, सर्व कलाकारांचे, सर्व सभा सभासदांचे हार्दिक आभार. धन्यवाद.
मी गणेश गायकवाड, ऑल आर्टिस्ट फाउंडेशन उपाध्यक्ष. गेली पाच वर्षापासून आम्ही संस्था अविरतपणे चालवत आहोत. तळागाळातील कलाकारांसाठी आम्ही चोवीस तास सेवा करत असतो. कुठल्याही कलाकाराला झाला त्रास तिथं ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचा गुण हमखास, हेच आम्ही कार्य करत असतो. आजचा वर्धापन दिन खूप छान झाला. सभासदांनी सहकार्य केलं आणि सर्व कलाकारांच्या एकजुटीने आजचा वर्धापन जे काही साजरा झाला त्यात आम्ही खूप खूप आनंदी आहोत.
आनंदी आहे.
धन्यवाद.
अश्विनी कुरपे, ऑल आर्टिस्ट फाउंडेशनची उपसचिव.
आज संस्थेचा आम्ही पाचवा वर्धापन दिन साजरा केला मोठ्या दिमाखात. भव्य दिव्य सोहळा होता. कलाकारांसाठी चोवीस तास कार्यरत असणारी ही आमची संस्था, खाना ते दवाखाना अशी आमची एक असं आमचं एक वचन आहे कलाकारांसाठी आणि ते आम्ही नेहमीच पूर्णपणे पाळण्याचा प्रयत्न करतो. आज ह्या गोष्टीला पाच वर्ष झाले आणि आम्ही खूप मान्यवरांना पुरस्कार होते, भरघोस प्रतिसाद आपल्या सभासदांनी दिला, त्यांचे कुटुंबीय होते आणि उत्साहात हा दिमाखात हा पाचवा वर्धापन दिन आम्ही साजरा केला. त्यासाठी आम्हाला खूप आनंद झाला आणि अशाच असेच तुमचे आशीर्वाद कायम राहू देत हीच कलाकारांकडे एक अपेक्षाने नम्रतेची विनंती करते.